सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल जसं दिवसभरात एक अतिशय महत्त्वाच्या घडामोडी झाल्या, ज्याच्यामध्ये एक JRचं पहिलं पेज पहिला व्हायरल झालेलं होतं आणि त्याच्या अगोदर बरोबर 15 दिवस मी तीच इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली होती की लेखी परीक्षेबाबत काय होणार आहे, किती दिवस तुमच्याकडे आहेत, अभ्यास कशी पद्धतीने करायचा वगैरे वगैरे, पॅटर्न कसा येईल वगैरे वगैरे, सगळ्या गोष्टी तुम्हाला 15 दिवस अगोदर देणारा एकमेव चॅनल महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवायचं मुंबई पोलीस भरतीसाठी. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीससाठी सुद्धा आपण खूप मोठी मदत आपल्या विद्यार्थ्यांना केलेली आहे आणि त्याचंच मला फळ म्हणून काल तुम्ही 25,000 सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार मानतोय. आणि आता 25,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणजे माझं काम संपलं असा विषय नाही आहे, अजूनसुद्धा याच्यापेक्षा जास्त जबाबदारी आपल्यावरती वाढलेली आहेत. त्यामुळं जेवढ्या काही अपडेट्स असतील, जेवढ्या काही इम्पॉर्टंट गोष्टी असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल ह्यापुढे सुद्धा प्रामाणिकपणे काम करणार आहे. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आज सगळे सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की काल दिवसभरात जे काही घडामोडी घडल्या, जे काही मोठा JR आलेला होता, तर JRचं विश्लेषणसुद्धा रात्री 7 वाजता तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ दिलेला होता. आणि त्याच पद्धतीनं पहिला परिपत्रकाचं, पहिल्या JRचं पहिलं पेज जे आहे त्याचंसुद्धा विश्लेषण एक सकाळी 2 वाजता 12 वाजताच्या दरम्यान एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिलेला होता. हे दोन्ही पण व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवायचं. ज्या मुलांना चांगले मार्क पडलेच 34, 36, 38, 40, 42 वगैरे वगैरे तिथून पुढं, तर त्या मुलांना ते दोन्ही व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवायचं, कारण की ते लेखीसाठी अतिशय महत्त्वाचे होते, लेखीसाठी अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ होते. त्यामुळं ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही जर पाहायला नसाल तर एक विनंती करतोय, या व्हिडिओच्या शेवटी 2 आयकॉन येतील, त्या 2 आयकॉनमध्ये ते दोन्हीसुद्धा व्हिडिओ आहेत, तिथं जाऊन तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ परत एकदा पाहून घ्यायचा आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. काल जे काय GRमध्ये सांगितलं होतं की जे काय शाळा महाविद्यालय निवडायला सांगितलं होतं, काल संध्याकाळी 4 वाजूपर्यंत सगळा अहवाल सिनियरला द्यायला सांगितलं होतं आणि तो अहवाल 4 वाजूपर्यंत पोहोचलेला पण आहे. आणि आज ह्या 2 दिवसामध्ये पुढच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या अहवालानंतर जे काही परमिशन भेटणार आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल हा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. त्याच पद्धतीनं आत्ताचा विषय खूप महत्त्वाचा. काल तुम्हाला सांगितलं होतं की 80,000 मुलं, त्याच्यामध्ये मुलं मुली सगळे कास्ट सगळे समांतर आरक्षणाची 80,000 मुलं या 4 घटकासाठी म्हणजे पोलीस शिपाई, पोलीस चालक, बॅट्समन आणि कारागृहासाठी जवळजवळ 80,000 विद्यार्थी लेखीसाठी क्वालिफाय होणार आहेत. तर या क्वालिफाय होत असताना एका जागेसाठी किती मुलं असतील किंवा किती कॉम्पिटिशन आहे हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. एका जागेमागं किती मुलं निवडली जाणार आहेत हे सुद्धा मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. परत एक वेळ सांगतोय, कोणताही श्रेयवादाचा विषय नाही आहे, कोणताही मोठेपणाचा विषय नाही आहे, फक्त मुलांना घडवत असताना त्यांना अलर्ट करणं हे आपलं काम असतं कोचचं, लक्षात ठेवा. पुढे 15 दिवस सांगतोय तर त्यांनी आतापासून झोकून देऊन अभ्यास केला आणि एक जर त्याला वर्दी भेटली तर विषय संपला. या गोष्टीचं सार्थक त्यावेळी होईल एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं प्रत्येकाला विनंती करतोय, टाइमपास म्हणून माझ्याजवळ थांबूच नका, लक्षात ठेवा. ज्यांनी ज्यांनी आपला विश्वास ठेवलाय त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना, आदरणीय मुला मुलींना मी विनंती करतोय की पेटून उठा. आणि माझा हेतू तोच आहे की मुलांना अलर्ट करणं पुढच्या डेट त्यांना सांगणं आणि त्या डेटवरती त्याला नेऊन तिथंपर्यंत अभ्यास तर 100% करून घेणं आणि जर 7 दिवस पुढे भेटले तर त्या 7 दिवसामध्ये सुद्धा कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने तयार करायची हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं विनंती करतो व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. तर मुंबई पोलीससाठी 80,000 मुलांचे पात्र होतील लेखीसाठी. त्यासाठी विविध महाविद्यालय वगैरे ते चूज करायला सांगितलेत. सगळं CCTV वगैरे बंदोबस्त वगैरे किती लागेल त्याची सगळी इथून माहिती काल सिनियरला पाठवायला सांगितली होती 4 वाजता. तर काल जर बघायला गेलं तर जवळजवळ 80,000 कॅन्डिडेट निवड होतील म्हणून सांगितलेलं आहे. पोलीस शिपाईच्या जागा किती होते सांगतो आणि त्यासाठी एकंदरीत मुलं किती क्वालिफाय होणार आहेत हे पण सांगणार आहे लेखीसाठी. अशा पद्धतीनं पोलीस चालकचं सुद्धा जागा किती होत्या आणि किती मुलं चालकला लेखीसाठी बसतील, त्याच पद्धतीनं बॅट्समनच्या जागा किती रिक्त होत्या आणि बॅट्समनच्या जागा किती पडलेल्या होत्या आणि त्यासाठी जे काही विद्यार्थी निवड होतील ते किती विद्यार्थी होतील आणि कारागृहासाठी किती जागा होत्या आणि त्या कारागृह भरतीसाठी लेखीसाठी किती मुलांची निवड होणार आहे याचं विश्लेषण पहिला बघूयात आणि तदनंतर एका जागेमागं किती मुलं मुली असणार आहेत याचं पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत मी आता सांगणार आहे. तर पोलीस शिपाई 2572 जागा होत्या. पोलीस शिपाईसाठी 2572 जागा होत्या आणि याच्यासाठी तब्बल 45,000 मुला मुलींची निवड होणार आहे लेखीसाठी, लक्षात ठेवायचं. पोलीस शिपाई परत सांगतोय, पहिला घटक पोलीस शिपाईसाठी 2572 जागा होत्या आणि जवळजवळ 45,000 मुला मुलींची निवड लेखीसाठी होणार आहे. दुसरी गोष्ट, दुसरा नंबर आहे पोलीस चालकसाठी. तर पोलीस चालकसाठी 917 जागा होत्या आणि 917 जागा ह्या चालकच्या असताना जवळजवळ 19,000 मुलांची निवड ही पोलीस चालक संवर्गासाठी होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे 917 जागेसाठी 19,000 मुलांची निवड होणार आहे. तदनंतर बॅट्समनसाठी 24 जागा होत्या. बॅट्समनसाठी 24 जागा होत्या आणि 24 जागेसाठी तब्बल 1,000 मुलांची निवड होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. बॅट्समनसाठी 24 जागा होत्या आणि 24 जागेसाठी 1,000 मुला मुलींची निवड होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. चौथा घटक आहे कारागृहवाल्यांचा. कारागृह पोलीससाठी तब्बल 717 जागा होत्या आणि 717 जागेपैकी जवळजवळ 15,000 मुलांची निवड ही कारागृह विभागासाठी लेखीसाठी करण्यात येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. या झाल्या 4 घटक आणि त्यासाठी असणारे जागा रिक्त आणि किती मुलांची निवड होणार आहे मुला मुलींची, हे झालं पूर्ण विश्लेषण. आता बघूयात आपण की एका जागेमागं किती मुलं मुली आहेत एवढं लक्षात ठेवायचं. हे ज्या मुलग्याला ज्या मुलगीला कळालं, ज्यांना मार्क चांगले आहेत 32, 34, 36, 38, 40 प्लस वगैरे काय असेल ते असेल, त्यांना ह्या गोष्टी कळायला पाहिजेत. तर त्याच्यामध्ये त्यांची जर गांभीर्यता नसेल तर लक्षात घ्या ते आळसपणा करणार. तो आळसपणा केलं की आता काल मी आणि आज सुद्धा बाहेर आहे, अजून 2 दिवस सुद्धा बाहेर असण्याचे चान्सेस आहेत माझ्याकडे, अजून काम नाही झालं. पण विषय अशा पद्धतीने मला विद्यार्थी भेटले सुद्धा, त्याच्यामध्ये 2 मार्कांना राहिलो सर, माझं 5:32 टायमिंग बसलं, मी थोडा अगोदर प्रॅक्टिस केला असता तर मला अजून 2-4 मार्क वाढले असते 1600 मीटरसाठी. मग आणि लेखीसाठी सुद्धा, पण लेखीला सुद्धा मला 2-3 मार्क कमी पडले आणि एकंदरीत मी 5 मार्कांनी वेटिंगला राहिलो किंवा 5 मार्कांनी ग्राउंडमधून बाहेर पडलोय. अशा गोष्टी सगळ्या विद्यार्थी मला काल दिवसभरात भेटलेले होते, त्यांचे मी ऐकून घेतलं, त्यांना मी मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे काल दिवसभरात ग्राउंडसाठी आणि लेखीसाठी सुद्धा काय करायचं हे पण त्यांना सांगितलेलं आहे.
आणि ज्या मुला मुलींना ह्या जागेचा रेशो कळत नाही, मी अजून पण सांगतोय, ज्या आता मुलांना समजा 40 मार्क पडलेत, 42 पडलेत, 46 पडलेत, हे का मार्क कमी नाहीत लक्षात ठेवा. ह्या क्लायमेटला त्यावेळच्या एवढ्या हाल होत असताना कोणत्याही पद्धतीनं गव्हर्नमेंटने विचार नाही केला. 4 मुलांचा मृत्यू झाला आपल्या, तुम्ही बघितलाय, तुमचेच बांधव होते ते सगळे, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. हजारो मुलांना चक्कर येऊन पडले, हजारो मुलं मुली ज्या काही हात मोडलेले आहेत, पाय मोडलेले आहेत, फ्रॅक्चर झालेले आहेत, अशा पद्धतीनं सगळ्यांच्या गोष्टी झालेल्या आहेत, तुमच्या समोरच सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, समजलं? सो मी सांगतोय बघा, एका जागेसाठी किती कॉम्पिटिशन आहे मुला मुलींची, त्या गोष्टी लक्षात ठेवायचं आहे आणि तशा पद्धतीनं अभ्यास करायचा लक्षात ठेवायचं. ओके, तर पोलीस शिपाईसाठी 2572 जागेसाठी तब्बल 17.49 मुलं एका जागेमागं आहेत, म्हणजे 49 म्हणजे 50 किंवा 18 पकडा. चला, पोलीस शिपाई 2572 जागेसाठी तब्बल 18 मुलं एका जागेसाठी कॉम्पिटिशनला आहेत, याची नोंद घ्यायची आहे. लेखीसाठी सांगतोय मी, लेखीसाठी सांगतोय. ओके, पोलीस चालक 917 जागा होत्या आणि पोलीस चालकसाठी तब्बल एका जागेमागं 20.71 म्हणजेच 21 मुलं जरा कमी या एका जागेमागं, या पोलीस चालकच्या 917 जागेच्या एका जागेमागं 20.71 म्हणजेच 21 मुलं एका जागेच्या पाठीमागे लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं बॅट्समनसाठी 24 जागा होत्या आणि बॅट्समनला 24 जागा असताना या 24 जागेसाठी तब्बल एका जागेमागं सगळ्यात जास्त आकडा लक्षात ठेवायचा. याच्या आधी I think 16-17 दिवस मी तुम्हाला सांगितलं होतं की सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन ही बॅट्समन पदासाठी लक्षात ठेवायचं, कारण बॅट्समनला जागा एकदम कमी होते आणि ॲप्लिकेशन जास्त आले होते. मुलींसाठी ॲप्लिकेशन कमी होते, I think 2300 2200 something होते आणि मुलांसाठी 9873 बॅट्समनसाठी अर्ज आले, ते लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीनं वेगवेगळा विषय झालेला होता आणि जवळजवळ बॅट्समनसाठी 24 जागेसाठी तब्बल 41.66 मुलं मुली एका जागेसाठी मागायत लक्षात ठेवायचं. म्हणजे मगाशी सांगितलं चालकसाठी 18 मुलं, सॉरी चालकसाठी 21 मुलं, शिपाईसाठी 18 मुलं आणि बॅट्समनसाठी एका जागेमागं तब्बल 41.66 म्हणजे 42 मुलं मुली एका जागेच्या मागे लक्षात ठेवायचं. एका जागेच्या मागं बॅट्समनसाठी सगळ्यात मोठी कॉम्पिटिशन आहे, एका जागेला 42 मुला मुलींचं कॉम्पिटिशन आहे लक्षात ठेवायचं. कारागृहासाठी तब्बल 717 जागा होत्या आणि कारागृहासाठी एका जागेमागं 20.92 म्हणजेच 21 मुला मुली एका जागेमागे लक्षात ठेवायचं. कारागृहासाठी 717 जागा होत्या आणि एका जागेमागं तब्बल 20.92 म्हणजेच 21 मुलं ही कारागृहाच्या एका जागेसाठी 21 मुलं पाठीमागे लक्षात ठेवायचं. आता गांभीर्यता म्हणजे काय, किंवा सर तुम्ही असं कसं म्हणताय किंवा असं का म्हणायला लागलाय किंवा आम्हाला अलर्ट करताय म्हणजे नेमकं काय करताय. आता पोलीस शिपाईला 17.49 म्हणजे 18 मुलं एका मागे आहेत, तर यातलं एक मुलगा चूज होणार, यातला एक मुलगा एक मुलगी घेतली जाणार आहेत आणि प्रत्येक जागेमागं तब्बल 17-17 मुलं डिस्क्वालिफाय करणार आहेत.
लाखो मुलं हे आधीच बाहेर पडतील. लेखीला क्वालिफाय होत असताना लाखो मुलं बाहेर पडणार, त्यात काही शंकाच नाही आहेत. पण लेखीला क्वालिफाय झाल्यानंतर जवळजवळ एका जागेमागं 17 मुलं मुली ही बाहेर पडणार आहेत पोलीस शिपाईसाठी मुंबईसाठी, लक्षात ठेवायचं. म्हणजे एकट्याला घेणार, तुमच्या बरोबरच्या 18 लाईनमधली जी मुलं उभा केल्या आहेत एका जागेमागं, तुमच्या कास्टचे, तुमच्या समांतर आरक्षणाचे काय असतील ते असेल, तशा पद्धतीनं त्या रेशो कमी जास्त असतो, लक्षात ठेवायचा. तर एका जागेमागे एक मुलगा घेतला जाणार, 17 मुलं बाहेर काढली जाणार. हे शिपाईसाठी झालं. चालकसाठी बघा 917 जागा होत्या, तर एका जागेमागं 20.71 म्हणजेच 22 मुलं 21 मुलं होती, तर एक मुलगा घेणार आणि 20 मुलं बाहेर काढणार, 20 मुली बाहेर काढणार एका जागेमागं. प्रत्येक जागेमागं असं 20-20 मुलं मुली बाहेर काढली तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी सगळ्या होण्यात लक्षात ठेवायचं. बॅट्समनसाठी तर सगळ्यात मोठी कॉम्पिटिशन आहे. 24 जागा होत्या, तर 24 जागेसाठी 41.66 कॉम्पिटिशन आहे जागा. तर ह्याच्यामध्ये जवळजवळ एकच मुलगा घेणार आणि जवळजवळ 40 मुलं मुली बाहेर काढणार. एका जागेमागे एक मुलगा घेणार, एक मुलगी घेणार, 40 मुले 40 मुली बाहेर काढणार. म्हणजे विचार करा, यांनी परत झिरोतून सुरुवात करायची, लक्षात ठेवायचं. म्हणून म्हणतोय अजून सुद्धा तुमच्याकडे 15 ते 17 दिवस आहेत. तुम्ही काय करायचं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यावर आहेत, लक्षात ठेवायचं. किती टाइमपास करायचा, किती आपल्या चॅनलला सिरियसपणा घ्यायचा, वर्दी भेटायची असेल तर कशा पद्धतीने करायला पाहिजे, मी का अलर्ट करतोय, याचं सगळं नंतर गोष्टी तुम्हाला कळतील ज्यावेळी तुम्ही वेटिंगला राहाल. अशाच पद्धतीनं 8,000 मुलं आपली 2021च्या बॅचची जी राहिलेली होती त्यांना विचारा वेटिंग म्हणजे काय असते. म्हणून प्रत्येकाला सांगतोय मी, वेटिंगला राहू नका. एक तर स्पर्धेतनं बाहेर पडा, पण वेटिंगला राहू नका. लय वाईट विषय असतो तो, लक्षात ठेवायचं. कारण त्यांचं नेतृत्व मी केलेलं होतं. 7 ते 8 महिने मी आमच्या मुलांना दिलासा देण्याचं काम, विविध मिटिंग करण्याचं काम असतील, अंतर्गत काही गोष्टी असतील, तिथून त्यांना हँडल करताना अक्षरशः वैताग आलेला होता. खूप मुलांचा हाल होते, मुलींचं त्या वेटिंगच्या घटकासाठी जर तुम्ही राहिलात तर लक्षात ठेवायचं. कारागृहासाठी 717 जागा होत्या आणि जवळजवळ 21 मुलं हे कारागृहासाठी आहेत. त्यातले एक मुलगा घेणार, एक मुलगी घेणार आणि तब्बल 20 मुलं आणि 20 मुली प्रत्येक जागेसाठी बाहेर काढणार, डिस्क्वालिफाय करणार. त्या मुलांनी परत झिरोतून सुरुवात करायची. ही झाली वस्तुस्थिती. ही झाली स्पर्धात्मक ज्या काही घडामोडी आहेत किंवा आपण ज्यावेळी एखादी भरती करत असतोय त्यावेळी आपल्याला स्पर्धाच माहीत नसेल तर आपण असं झोपून जाणार, काय तर करणार, झालं तर झालं, नाही तर नाही, असं म्हणत म्हणत 2-4 संध्या अशाच जातात. नंतर एज बार होतो, एज बार झाल्यानंतर मग नैराश्य येतंय, मग MIDC बघ, कुठं दोरी हुडक, कुठं काय हुडक, मग गळफास लावून घे, मग औषध पी. काही गरज नाही एवढं करायची, लक्षात ठेवा. त्याच्यापेक्षा तुम्हाला स्पर्धा जर कळाली तर सगळ्या गोष्टी इझिली कळून जातील. त्यामुळे तुम्हाला विनंती करतोय की या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी आपल्याला सिरियसपणा घेतला त्या त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय, एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे, लक्षात ठेवायचं. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, कारागृहासाठी तब्बल 80,000 मुलांची निवड लेखीसाठी होणार आहेत. आकडा पण चांगला आहे, त्याच्यामध्ये तुमचं नाव असायला पाहिजे आणि नुसतं नाव असून काही उपयोग नाही आहे, लेखीला मार्क जास्त असायला पाहिजेत. ओके, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेल्या आहेत की कशा पद्धतीनं या मुंबई पोलीससाठी 2022-23च्या बॅचला किती मुलींचं कशा पद्धतीनं ही कॉम्पिटिशन आहे एका जागेमागं, ह्या सगळं सविस्तर विश्लेषण विथ पाठीमागचा इतिहास पण तुम्हाला सांगितलेला आहे. त्याच पद्धतीनं येणाऱ्या काही दिवसामध्ये लेखी होईल. प्लीज विनंती करतोय, तुमच्या वर्दीसाठी मी विनंती करतोय, एक पोस्ट तुमची पाहिजे, त्यासाठी आत्ता व्हिडिओ बघितल्यापासून झुकून द्या, अजिबात टाइमपास करू नका, कुठेही फिरायला जाऊ नका. शेवटचे 15 ते 20 दिवस जर तुम्ही अभ्यास केला तर तुमची लाईफ चेंज होणार, लक्षात ठेवायचं. तुम्ही शेवटच्या 15 ते 20 दिवसांमध्ये जर तुम्ही टाइमपास केला त्याच्यासारखा वाईटचा दिवस कुठला नसेल. पुढच्या भरतीला यायचं, पुढच्या 1.5 वर्षाने यायचं, झिरोतनं सुरुवात करायची आणि परत द्यायची सगळी भरती, परत सगळा अभ्यास, मार 1600, मार 100, टाक गोळा, झालं. दुसरं काय, परत तिथंच जर आणि परत वेटिंग राहिला, तिथनं जर डिस्क्वालिफाय झाला, विषय संपला, परत तुम्ही पोलीस भरतीचा नाद करणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय कळकळीची की आता सिरियसपणा घ्या आणि आजपासून सुरुवात करा. ज्यांनी अजून सुरुवात करायला नसेल त्यांना विनंती करतो की आजपासून, आत्तापासून सुरुवात करा. ज्यांचा अभ्यास झाला त्यांनी रिव्हिजन करा, रिव्हिजन करा. इम्पॉर्टंट ट्रिक्स काढले असतील, इम्पॉर्टंट पॉईंट्स काढले असतील, सगळ्या रिव्हिजन करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला चांगले मार्क पडतील. ओके, सो यानंतरचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, तो म्हणजे जे काही चालकचे कौशल्य चाचणी असेल, शिपाईचं मेरिट लिस्ट असेल किंवा बाकी सगळ्याच मेरिट लिस्ट कधी लागतील याचं पूर्ण विश्लेषण यानंतरच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. सो प्रत्येकाला विनंती करतोय, 25,000 टप्पा तुम्ही मला पूर्ण केल्याबद्दल आभार मानतोय, पण अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती करतोय कळकळीची की लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला पण सपोर्ट करा. आम्ही तुम्हाला तर दिवसेंगणिक करत आहे, कुठं असेल तिथं मी तुमच्यापर्यंत आहेच आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्ही पण सपोर्ट करा, आम्ही पण सपोर्ट करतोय, दोघांची प्रगती करूयात आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला वर्दी आणण्याचं काम आपण प्रामाणिकपणे करणार आहेत. तर सर्वांना मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय, लेखीला 15 ते 20 दिवस बाकी आहेत, शेवटचे दिवस आहेत, लक्षात ठेवायचं. Be professional, be alert, be smart या पद्धतीनं अभ्यास करा आणि लक्षात ठेवायचं येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही सुद्धा वर्दीवर असणार, लक्षात ठेवायचं. ह्या गोष्टीसाठीच आजचा जो प्रामाणिकपणे चालू आहे ते त्याच गोष्टीसाठी, फक्त बाकी काहीच नाही, लक्षात ठेवायचं. सो तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, त्याच पद्धतीनं शेअर पण करा, लाईक पण करा मॅक्झिमम, जेणेकरून मला कळून येईल की बाबा लाईक केल्यानं आम्हाला कळून येईल की बाबा यस अजूनसुद्धा आपल्याला काहीतरी गोष्टी मुलांसाठी करायला पाहिजेत. त्याच पद्धतीनं करण्याचं काम यापुढेही प्रामाणिकपणे करणार आहे. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही दोन्हीसुद्धा लिंक जॉईन करून घ्यायचे आहेत. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.